अंबडमधील ए ए ट्रेडर्समधून लाखोंचा स्क्रब माल चोरणारा सराईत आरोपी जेरबंद, दहा लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. गुन्हे शाखा युनिट दोनची उल्लेखनीय कारवाई. अंबड परिसरातील ए ए ट्रेडर्स स्क्रब दुकानातून लाखोंच्या किमतीचा स्क्रब माल चोरणाऱ्या सराईत गुन्हेगारास नाशिक शहर गुन्हे शाखेच्या युनिट दोनने Jalna येथे अटक करत दहा लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या कारवाईमुळे पोलिसांनी एक महत्त्वाचा गुन्हा उघडकीस आणण्यात यश मिळवले आहे. फिर्यादी यांच्या ए ए ट्रेडर्स अंबड लिंक रोड नाशिक येथून आयशर गाडी क्रमांक एम एस झिरो नऊ सी ए दहा तेरा मार्फत सात लाख बहात्तर हजार तीनशे एकोणसत्तर रुपये किमतीचा वीस टन एकशे दहा किलो स्क्रब माल चोरीला गेला होता. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या सूचनेनुसार गुन्हे शाखेच्या युनिट दोनने तपासाची सूत्रे हाती हाती घेतली होती. प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या नेतृत्वाखाली पथकाने तांत्रिक विश्लेषण व गुप्त माहितीच्या आधारे Jalna येथे आरी आरोपी आसिफ युसुफ पठाण, वय एकोणतीस वर्ष, राहणार सुंदरनगर Jalna याचा माग काढला. गोपनीय माहितीनुसार आरोपी कीर्ती ट्रान्सपोर्ट पार्किंग Jalna road Aurangabad येथे असल्याचे समजल्यावर पोलिसांनी सापळा रचून त्यास पकडले. आरोपीस पोलिसांची चाहूल लागताच तो पळू लागला. मात्र पाठलाग करून पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली असून चोरी केलेला माल Jalna येथे विकल्याची माहिती दिली. पोलिसांनी त्याच्याकडून पाच लाखांची रोख रक्कम, गुन्ह्यात वापरलेली आयशर गाडी असा एकूण दहा लाखांचा मुद्देमाल जप्त केला असून आरोपीस अंबड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या आदेशानुसार पार पडले आहे.